पैठण तालुक्यातील खंडाळा येथे एका घरातील नवरात्र देवीच्या घटाजवळ ठेवलेल्या पेट्रोल असलेल्या बाटलीचा भडका उडून एकाच कुटुंबातील 4 जण गंभीर भाजल्याची घटना बुधवारी घडली असून जखमी व्यक्तीवर छत्रपती संभाजीनगर येथे शासकीय घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
याबाबत अधिक माहिती अशी की सध्या घराघरामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. प्रत्येकाच्या घरामध्ये नवरात्र देवीची घटस्थापना करण्यात आली आहे. खंडाळा येथील प्रकाश दळवी यांनी आपल्या मोटरसायकलसाठी पेट्रोल पंपावरून बॉटलमध्ये पेट्रोल आणून घरामध्ये ज्या ठिकाणी घटस्थापना केली आहे त्याच ठिकाणी ठेवले होते. परंतु देवीच्या घटाजवळ दिवा लावलेला असल्याने या दिव्याच्या आगीमुळे पेट्रोलच्या बाटलीचा अचानक भडका उडाल्याने घरात एकच गोंधळ निर्माण झाला होता. घरात असलेले प्रकाश मोहन दळवी, राधा दळवी, दादा प्रकाश दळवी, गोपाळ प्रकाश दळवी हे पेट्रोलच्या भडक्यामध्ये गंभीर भाजले आहे. ही घटना परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास आल्यामुळे तात्काळ या घटनेची माहिती पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक हरिविजय बोबडे, जमादार किशोर शिंदे यांना देण्यात आली. या घटनेत दळवी कुटुंबातील काही व्यक्ती 40 ते 50% भाजल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक हरिविजय बोबडे, जमादार किशोर शिंदे हे करत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.